दगडूदा, याला म्हण तू ऑपरेशन करणं लागते आणि तुझ्या पोटातलं सगळं बेसन बाहेर काढून घ्यायला लागते.
अरे धोंड्या, हे घरी जाऊन हागलं तरी याचं बेसन बाहेर पडते. धोंड्या, आज 10 तरी पेशंट आले पाहिजे रे बापा.
हो दगडूदा, आपल्याकडे आलेला पेशंट पुन्हा पुन्हा आपल्याकडेच येते.
हो रे धोंड्या, त्याला माहिती आहे मी चांगला डॉक्टर आहे.
नाही रे दगडूदा.
काय नाही?
हो रे दगडूदा, तू समजा जगातला एक नंबर डॉक्टर आहे.
आणि मग?
तू आज आपल्या पेशंट लोकांना आबडधोबड अक्षरात गोळ्या लिहून दिला होता का?
हा, त्याचं काय?
त्याच्यात ना सगळ्याला एक हागवण लागायची गोळी मिक्स करून दिली. आता त्या सगळ्याला ढेंगाळी लागणार आणि ते पुन्हा आपल्याकडेच वापस येणार.
धोंड्या, डोकं आपल्याला लाता खाली तुडवतील रे.
ते मला माहित नाही. तू हा गाडी घेतली, मला पण नवी क्रीम गाडी पाहिजे. आणि दगडूदा, आपण ह्यो टकला डॉक्टर कामात ठेवला, याची पण पगार द्यायची ना.
आपला हसापणमराठीत चॅनल सबस्क्राईब करा बरं.